पुण्यात पुराचा धोका कायमस्वरूपी दूर करण्याकरता तसंच पूरपरिस्थितीच्या अनुषंगानं निर्माण होणाऱ्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी शासनाच्या वतीनं नवीन धोरण आणण्यात येईल, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. एकनाथ शिंदे यांनी आज पुण्यातल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या विविध भागांची पाहणी करत परिस्थितीचा आढावा घेतला. मुख्यमंत्र्यांनी सांगवी इथे पूरपरिस्थितीची पाहणी करत मदत केंद्रांनाही भेट दिली. यावेळी त्यांनी पूरग्रस्तांशी संवाद साधला, त्यांच्या समस्या आणि त्यांच्या मदत केंद्रातल्या नियोजनाची माहिती घेतली, तसंच उपस्थित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या. नदीत मोठ्या प्रमाणात राडारोडा आहे, तो काढून नदीपात्राचा प्रवाह मोठा करण्याचे निर्देश त्यांनी दिले.
कायमस्वरूपी आपला हा जो काही पुराचा धोका आहे हा दूर करण्याचं काम सरकार करणार आहे. आणि म्हणून यासाठी आपण सरकारच्या वतीने एक धोरण आणू आणि या ब्ल्यू लाईनचा फेर सर्वे करू, त्याचबरोबर नवीन डीसीआर आपण आणू आणि या डीसीआर मुळे नियमामध्ये काही कायद्यामध्ये जनतेसाठी आपल्याला काही त्याच्यामध्ये पुनर्विकास करण्यासाठी काही बदल करावे लागतील, काही धोरणात्मक आपल्याला निर्णय घ्यावे लागतील, पॉलिसी तयार करायला लागेल.
यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे देखील उपस्थित होत्या. या पाहणी दौऱ्यानंतर सर्किट हाऊस इथे मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांची भेट बैठक घेतली. दरम्यान पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये निर्माण होणाऱ्या पूरपरिस्थितीला दोन्ही महापालिका जबाबदार असल्याचा निष्कर्ष राज्य शासनानं नियुक्त केलेल्या तज्ज्ञांच्या समितीनं काढला आहे. मुळा मुठा आणि पवना नदीपात्रातील वाढती अतिक्रमणं रोखण्यात दोन्ही महापालिकांना येत असलेलं अपयश, नदीपात्रात पडणारा राडारोडा आणि नदीच्या पूररेषेच्या आत होणारी अनधिकृत बांधकामं यामुळे धरणातून जरा जास्त प्रमाणात विसर्ग झाला की शहरात पूरसदृश परिस्थिती निर्माण होते, असा निष्कर्ष या समितीनं काढला आहे.